Ambernathमध्ये दीड दिवसांच्या bappaंना गणेश भक्तांनी साश्रू नयनांनी जड अंतकरणानं निरोप दिलाय आणि पुढच्या वर्षी लवकर येण्याची साद घातली. Ambernathमध्ये पालिकेच्या वतीनं अनेक ठिकाणी गणेश विसर्जनासाठी कृत्रिम तलावांची व्यवस्था करण्यात आली आहे. Ambernathच्या कानसई विभागात शिवसेनेचे माजी नगरसेवक कुणाल भोईर आणि माजी नगरसेविका अपर्णा कुणाल भोईर यांच्या पुढाकारानं पालिकेच्या वतीनं चौदा वर्षांपासून विसर्जन कुंडांची व्यवस्था करण्यात येते. या कुंडात गुरुवारी दीड दिवसांच्या अनेक bappaंचं विसर्जन करण्यात आलंय. दीड, अडीच, पाच, सात आणि दहा दिवसांच्या घरगुती ganpati bappaंचं या कृत्रिम विसर्जन कुंडात विसर्जन केलं जातं. दहा दिवसात जवळपास सातशे ते आठशे ganpati bappaंचं इथे विसर्जन होत असल्याची माहिती शिवसेनेचे माजी नगरसेवक कुणाल भोईर यांनी दिली आहे.
शिवसेनेचे मुख्य नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या प्रेरणेने Ambernath नगरपालिकेच्या वतीने आम्ही या ठिकाणी मागील चौदा पंधरा वर्षापासून गणेश भक्तांच्या सोयीसाठी ganpati bappaंच्या मूर्ती विसर्जन करण्यासाठी या ठिकाणी कृत्रिम तलावाची सोय करत आहे. Ambernath शहरातील किंवा Ambernath शहराच्या जवळ असलेल्या उल्हासनगर शहरातील भागातील गणेश भक्त या ठिकाणी आपले bappa घेऊन येतात आणि bappaंचं इथे चांगलं पवित्र पाण्यामध्ये विसर्जन करत असतात. आज दीड दिवसाचे जवळजवळ एकशे साठ एकशे सत्तर ganpati bappaंचं या ठिकाणी विसर्जन होतं. पाच दिवसाच्या bappaंचं, सात दिवसांच्या bappaंचं, त्याचबरोबर अनंत चतुर्थीपर्यंत या ठिकाणी ganpati bappaंचं विसर्जन होत असतं. टोटल जवळजवळ साडेसातशे आठशे ganpati bappaंचं या ठिकाणी विसर्जन होतं.